तर कसे आहात सगळे? हसताय ना? हसायलाच पाहिजे, कारण की हे असले माकड छाप माणसं असतील सोबत तर हसलाच पाहिजे. हां, तर आपण चालू करतोय नवीन ब्लॉग, तो पण डोंबिवलीला जायचा मालणकरच्या घरी. जसं आम्ही गणपतीच्या व्लॉगमध्ये सांगितलेलं की मालणकरकडे गेलो तर आम्ही कदाचित व्लॉग करेन, तर आता करतोय आम्ही व्लॉग.
हे कुठे पोहोचला? हॅलो,
आता सध्या रविवार आहे, मेगा ब्लॉग पण आहे. तर आमचे जे सदस्य आहेत अर्धे दिव्यावरचे, ते दिव्यावरच थांबणार आहेत आणि इथून पार्ल्यावरून बंटी येतोय, तर त्या-, त्यासाठी आम्ही लोकं थांबलोय, अ, परेल स्टेशनला.
कुठे पोहोचला? विरार ये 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 आम्ही आहे प्लॅटफॉर्मवर, स्टेशनवरती आहे, वरती आहे.
तर बघूया हा कधी येतोय आणि आम्ही कधी निघतोय. आणि त्यात ह्या मेगा ब्लॉग असल्यामुळे जरा ट्रेनचे लोचेच आहेत. तर बघूया कसा होतोय प्रवास या माकडांसोबत.
अशी ती येईल ना आपल्याला झूम करेल.
हे बघ, हे बघ, हे बघ. आ, आ, कॅमेरा फ्रेम में आना मागताय की नाही?
ए भाय, तूच एक आहेस आम्हाला फेमस करणारा.
ए, हा. आणि तो स्वप्नील बोलतोय प्रत्येक व्हिडिओ मध्ये काळू पाहिजेच का? बोलो यू एस पी है मेरा, युनिक सेलिंग पॉइंट है वो मेरा. <laughs> इसको गिराइक बनाया तो किसको बनाया? हाँ?
हा
एक ही तो दोस्त है जो बचपन के बचपन से साथ है.
हा हा
हा तोच तो. हा हा टकल्या,
नवीन कुर्ता घेतलाय मी.
एवढा लांबून आवाज नाही येणार.
आमचा पोचतो ना आवाज, माझा येईल ना?
हा तुझा येणार ना, बस काय आयफोन वाले बडी ना ब्रो.
बस लाईव्ह बना तुम्ही.
ए मैं तुम्हारी बनाएगा
जे कोणी नवीन बघत असतील व्ह्युअर्स, त्यांनी चॅनलला सब सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्लॉग आमचे
सबस्क्रायबर किंवा व्ह्युअर, व्ह्युअर सबस्क्राईब आणि कमेंट आणि कमेंट करून सांगा आवडतायत नाही आवडतायत.
कॉन्टेंट
दिस दिसण्यात येतील.
हा
आणि
कॉन्टेंट
अबे मी कॉन्टेंट नाही देत बाई.
आणि जरा याला सपोर्ट करा याच्या व्हिडिओला वगैरे.
लड़का बहुत मेहनत कर रहा है गाइस.
हो,
शेयर करो, लाइक करो, सब्सक्राइब और कमेंट भी करो.
हॅशटॅग फुकट गँग मधला कोणतरी पुढे जायला बघतोय तर जरा तुम्ही हे करा, त्याला सपोर्ट करा.
अरे सग-, सगळेच पुढे पुढे चाललेत इथे, माझ्या मागून सगळे व्लॉगिंगला लागलेत.
नाही नाही, ब्लॉगिंग वाला घरी झोपलाय झोपलाय.
हा भाई, त्याचा विषय लय हार्ड आहे. त्याच्याकडे क्रेडिटचं कार्ड पण आहे आणि गाडी पण आहे, बंगला पण आहे, सगळं आहे त्याच्याकडे.
बंगला नाही, बीडीडी चाळ मध्ये रूम आहे.
फक्त अरे तीच आता बंगल्याच्या प्राइसला जाणार आहे.
हो का?
चला मग बघूया बंटी कधी येतोय.
आला आलाय माटुंगा.
तोपर्यंत आलाय का माटुंग्याला? चालेल, तो आलाय माटुंग्याला, बघू ट्रेन मध्ये दिसला तर व्हिडिओ काढू आपण.
ते एका एका मुलासाठी थांबावं लागतंय,
एका मुलासाठी नाही तर दोन मुलांसाठी थांबावं लागलं असतं.
पण एका मुलाने नाही बोलला ना, टांग दिली.
हा
एकट कर.
माझ्या नंतरला कोणतरी टांगदेव हाय. <laughs> चला मग भेटू मग पुढे.
आ गया आ गया दिल चुराने ओ आ गया.
हा वा, चला
ए मीनाचा छावा आला, ए मीनाचा छावा आला.
हे दोन
एकच छावा आमचा बंटी भावा. हा एकच छावा आमचा बंटी भावा.
दोन्ही साईडून.
तर आपल्यासोबत बंटी पण जोडलेला आहे.
काढलाच ना फुटेज, जेवढा घेतला एवढा बिचाराला खाली पाठवला.
हा तो तो जुडला. आता आपण टिटवाळा पकडू, गर्दी असेल तरी पकडू आणि निघूया. तिकडे मीना पण पोचली आहे दिव्याला, जी दादरला येऊन उलटी फेरी मारली तिने. बघू आता बारा एकोणसाठ, बारा एकोणसाठची टिटवाळा आहे, बघू भेटेल तसं
मस्ती आहे फिरण्याची. म्हणून तर मी तुला तुम्ही फोन केला.
आणि पुढे बघूया जर्नी कशी जाईल. चला, आली टिटवाळा ट्रेन. फर्स्ट क्लास नाही रे बाबा, फर्स्ट क्लास सेकंड क्लास आहे. मी रेग्युलर जातो मग रोज सकाळी.
रोजचा जातो.
पुढे पुढे चल, पुढे चल, जागा खाली मिळेल, पुढे चल. धाव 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 धाव
काय?
Next station,
अरे पण हो, तुझी भरतीची ड्युटी आहे, पण आमचं पण आता माझं पण समजून घे. मी पण मी पण तुझ्यासोबत तुझ्या तुझ्यासोबतच साडेचारला घरी जाऊन झोपलोय ना.
And traveling in the train. पुढील स्टेशन शीव. कृपया
कोण बोललं पागल आहे का? ऑफिस वरून घरी येऊन मी गणपती बघून मग मी आलोय. काय ब्लँक दाखवतोय?
येत नाही तोपर्यंत. येईल येईल.
हा बंद कर, बंद कर.
आता ती परत बोलेल ना पुढील स्थानक, तेव्हा येईल.
आगला स्टेशन. अबे आला स्टेशन, बंद कर. आला स्टेशन,
पुढील स्टेशन डोंबिवली.
आला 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 आला.
कृपया गाडीतून उतरताना गाडीचे पायदान व फलाटामधील अंतरावर लक्ष द्या.
ए इथे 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 इथे.
आम्ही पोचलो डोंबिवलीला आणि सगळे वाट बघतायत मीनाक्षीची स्टेशनला. हा केस केस करून घे, करून घे.
जुल्फे नाही
जुल्फिकार टकल्या
टाकला नाही केस आहे.
पप्पानी मस्त त्याचा असा हात फिरवला. ए पप्पानी मस्त असं असं असं
असा हात फिरवला आणि प्रॉपर टक्कल दिसला त्याचा. आता मीनाक्षी कुठच्या ट्रेननी येते माहित नाही, बघू कुठच्या ट्रेननी येईल तर व्हिडिओ व्हिडिओ मध्ये दिसली तर ठीक, कुठल्या ट्रेननी येते ती.
पुढे मागे उतरते, पुढे उतरते, कुठे उतरते माहिती नाही.
हा
आम्ही आता तिथे बसलो, तिथे उतरतो.
आता आम्ही जरा एस्थेटिक गोळ्या खातोय.
जिंजर गोली. मगाशी काय खाल्ले आपण? आमपोळी, आम आंबा पोळी.
आंबा पोळी
स्टेशनला स्टेशनला
हा, आला फोन, आला फोन आला.
स्टेशन में है.
कोणते स्टेशन पर?
दिवा
टोल कैसा पडताय.
हा, काइंडली कॉन्टॅक्ट. व्हिडिओ मध्ये फोटो दिसत असेल तर.
ब्रँडिंग चालू आहे, मार्केटिंग चालू आहे.
ए परब पुणेरीचा का? हा, परब पुणेरीचा पण बघून घ्या.
अरे
ये ना बडकन, ये इसके तरह नाही. हे बघ, आता बॅनरचा फोटो नाही. असला कसला परब पुणेरीवाला हा.
नाही नाही
हे मी बँकेचं दाखवतो.
देख रहे हो तो गौर से देखना.
तो सोच तो तो वाला भारी, तो तो वाला भारी व्हिडिओ आलाय आपला.
हे बघ,
ते कुठं कोण होता उलटा बसून व्हिडिओ काढायला याला सांगितलेला बघ गणपतीला, तो तो वाला भारी डायलॉग लागला.
तू उलटाच बसायचा
उलटा बसून आणि व्हिडिओ काढायचा.
भाई.
आता तू उलटाच बस.
ना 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 ना.
लक्षात नाही.
जागरू मागरू घालून आणले पण.
थांबून थांबून
हा हा. हे बघ, समोरून यायचं आता.
चालू आहे.
तर अशा प्रकारे ती आलेली आहे, जिच्यासाठी आम्ही दीड तास थांबलो.
काही पण दीड तास थांबलो.
हा मग
दीड तास नाही, पंधरा मिनिटं का होईना, वीस मिनिटं तरी थांबलोच आहे आम्ही लोक. काय बोलतो बंटी? हा,
ते आहे का ज्योतिबाची
तर आली आहे, आता आम्ही निघू ओमकारकडे.
लांब कर, लांब कर, लांब कर मोबाईल.
आता रिक्षा बघू, त्यांनी ठेवली आमच्यासाठी रिक्षा बुक करून. आता बघू कुठली रिक्षा ठेवली आहे, मोठी ठेवली की छोटी ठेवली.
बाप्पा तुला मो
क्यू आर चुकीचा क्यू आर कोड उचलला त्यांनी.
बघा हार घेताना क्यू आर कोड इकडे. बरं झालं लवकरच कळलं.
मारला असतो तिकडे.
बंटी
कुठे हार घेतला?
घेतला ना.
हे थांब थांब
कुठे जायचं? मुतायला जा ना पटकन. ह्याला एक नंबर
हा ना,
याला
चलो हे आलो आम्ही
चकल्या घेतल्या काय ग?
ए घे पकड जरा, आलो जरा.
खाली येऊन आलो.
बापाला चकल्या घेतल्या भाजणीच्या.
बघतोय काय घेता येईल दुसरं.
इलायची केळी घे.
बापा कुठे केळी खाणार?
अरे बापा नाही पण प्रसादीला केळी होतील ना. मग भाकरवाडी घे.
कोण खाणार?
आपण आपल्यालाच ताटात देणार ते परत.
ते जेवण असेल का?
हा आहे ना, जेवण आहे ना, त्याशिवाय चाललोय का तुझ्यासाठी? तुझी म्हणजे तुझी सोय बघूनच चाललोय आपण की तुला जेवण मिळेल असं.
बस बस, संध्याकाळी पण जेवण.
तू खाली कुठे उतरतोय? घे काहीतरी. ती भांडते ती फोनवर, तुझा काय? आता हिचे भांडणं चालू आहेत फोनवर. आणि आता काय घेते माहित नाही. भाजणीची चकलीच घे मी म्हणतोय. <laughs> बाप्पाला भाजणीची चकली देऊया आपण पहिल्यांदा खायला.
पुढे पण दुकान आहे.
भाजणीची चकली घे बोलतोय तरी.
हे पुढे फळ आहेत, ये पुढे बघ.
फळं घेतोय, चला फळं घेऊया. पेमेंट कर. निघतायत का पैसे? निघतायत. तिजोरी मी ओ तिजोरी मधून मोठी नोट निघाली आहे. तिजोरी मधून नोट, मोठी नोट बघ.
बोलू नको नंतर जाऊ.
मलाच फोड दे.
कसले?
काय माहिती ते कोणाचे तरी होते पैसे.
हा मग काहीतरी घे भावा, नको ते पैसे आपल्याला नाही दिले त्यांनी.
ते थांब, ते ठेव.
दुसरं काहीतरी घे ना.
काय घेतो? मोदक घे.
हा मोदक घे, ते तसे पण महाग आहेत, घे जा. मला बोलला रिक्षा आहे आणि स्वतः आलाय गाडीवर. वा.
मी गाडीने आलो, रिक्षा इथं आहेत ना.
आम्ही ते पण त्याला आलो असतो.
अरे तू काय बोलला? तू काय बोललास?
त्यांना सांगा आता स्टँड आहेत वेगवेगळे. तिकडचे ते मोठ्या गावात जातात, ते उमेश नगरला जातात, नवापाड्याच्या पुढे आहेत, असं असतं.
ते आम्हाला नाही माहिती. तू काय बोलला? हाय आपल्याकडे रिक्षा, मी पाठवतो पाठवतो बोललास.
हा, मग आहे ना. दोघांना मी घेऊन जाणार, दोघं बाकी जरा रिक्षात तर या.
हा वा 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 वा.
हे पार्सलिटी ऐसा नाही होत आहे.
मी मी जातो, मी बारीक आहे, मी जातो.
हा मग हे दोघं बारीकच जातील.
नाही नाही, ह्याला जाऊ दे पुढे, आपण थांब.
ए हरामी
<laughs>
जेवणार ना?
भूक लागली.
हा जेवणार, जेवायच्या हिशोबातच आलोय.
हा, मग घरी आहे, जेवण केलं.
आहे मग आम्ही काय खात नाही, पिऊन येतो काहीतरी
<laughs>
ज्यूस आहे बघ, चला चाय पिऊया.
चल चाय पिऊया, पहिली चाय पिऊया. तो बोलतोय ज्यूस पियायचा, तू बोलतोय चाय पिया, काय करायचं?
अरे शंभरच्या शंभर संपवायचे.
हे मग खायला घे, इथे खायला घे.
आम्हाला शंभर संपवायचे आहेत.
हा
अरे आता इथे वॉशरूमला गेलो, तिथे भेटलो आता.
हे चकली घे, हे भाकर
अरे ये नहीं बताना था भाई.
यार तू रे कट कर.
मी निघालोय ओमकारकडे जायला आणि ओमकार गेलाय पुढे गाडी घेऊन. रामचंद्र कॉम्प्लेक्स, नवापाडा. एवढा ऍड्रेस नाही, नाही तर घरी पोचतील.
नाही, तिकडे गेले ते
हे तिथे गेले ते लोक.
हा जाऊ.
त्यांना माहिती आहे.
माझा नंबर मला हे पण कर ना, नाही कर. माझा नंबर आहे तुझ्याकडे?
रिक्षाचे पैसे दे रे ओमकार खेडेकर. ए ते शंभर दे इकडे. <laughs> तुला काय वाटलं? <laughs> फट गई रे. तिकडे दे, मला कुठे देतोय?
काय?
कॅलेंडर खाना लाव, कॅलेंडर खाना लाव.
आता तरी जाते का?
गेली.
हे केवढं वजन वाढलं तुझं हे.
हे चायला जाता जाता हे बोललं पाहिजे होतं.
Oh,
ये ये तुझं
चला पाय ठेवायचं आपल्याला.
अरे वेळ आहे मला. ये ये.
कुठे?
हा हा चल. विक्रोळी.
स्टेशन आल्यावर तर त्यांनी सांगितलं
ते पण आल्यावर आल्यावर सांगितलं.
स्टेशन आल्यावर सांगितलं त्याने की विक्रोळीला पोचलाय, माहित नाही
माहिती नाही कुठे आहे.
नाही तर तो झोपला असेल, तो झोपला असेल.
पण तो दिसत नाही.
हुशार आहे तो. हा बघ,
कधी यायचं आहे?
छान आहे, मला आवडला.
आपका नहीं
इंतजार था,
आपका इंतजार था.
आइए, आपका ही तो
इंतजार था.
त्या बाईक घेऊन आलास?
इंतजार था. नाही, हेल्मेट घेऊन आलाय.
उलटी कामं केली, उलटी. बाईक तिकडे लावून मग आलाय तो.
एल्फिस्टनला लावून आला असेल.
याची काळजी घ्यावी लागते जरा.
अरे बा, माझ्या घरी ठेवली असेल, ह्याच्या घरी ठेवली असतीस.
तू बनव, ब्लॉग बनव.
मी ब्लॉग बनवतो, तू मी कॅमेरा बंद केल्यावर बोलतो तुला.
हे बेल भारी ठेवली हा.
ठेव जा.
आभाळाशी साद घाली ऐसी राहो कृपा दृष्टी आम्हावरी. आभाळाशी साद घाली ऐसी राहो कृपा दृष्टी आम्हावरी. तुझ वंदितो मी चरण चरण येऊनी तुझला शरण. तुझ वंदितो मी चरण चरण येऊनी तुझला शरण.
ह्यानी कांड करून आलाय, सगळे बटन दाबून आलाय. आता परत थांबली.
मस्त हा, मस्त.
सगळे नाही, दोनच फ्लोअर. ए सौरभ कुठे आहे?
ज्यांनी ए ए, इथे कर. ज्यांनी माझ्यासाठी मेंदू मागितलाय ना, पहिले त्याला मेंदूची गरज आहे.
कोणी मागितलाय?
तो माझी आली
कोणी मागितला मेंदू ह्याच्यासाठी?
त्यांनी
मी
हे नाही.
म्हणून बोललो, ज्यांनी माझ्यासाठी मेंदू मागितला पहिली त्याला गरज आहे. हे हे चाळे लहान पोरं करतात, हे चाळे लहान पोरं करतात.
चला चला चला,
काय स्विमिंग पूल
आता आम्ही चाललोय मालणकरच्या घरी.
पोरगा शिकला मोबाईल असं पकडायला.
हे सगळं नाही ते परत
कर कर कर.
लेफ्ट मारायचा, परत लेफ्ट मारायचा आणि मग परत सरळ जाऊन परत राईट मारायचा.
काय झालं? अर्धवट झालं.
खाजवत बघ होता दिसला खाजवताना.
हा मेरा थोबडे तरी घे यांचे. असा कैसा ब्लॉगर बनेगा ये?
मी थोबडे घेतले सगळ्यांचे. हा असा किती वेळ चालणार आहे मला सांग अशी गाडी? त्यापेक्षा चाल.
कोण कोणाला टकला बोलते बोल.
तो याला टकला बोलतोय, हा त्याला टकला बोलतोय.
काय सौरभ हे काय, इकडे बघ जरा.
पप्पा केस सरळ करतात अशा हाताने.
त्याचा त्याचा भाव आणि तो
ही स्टोरी दुसऱ्यांदा झाली रे, दुसऱ्यांदा बिचाऱ्याची स्टोरी घेतली रे, बिचाऱ्याची दुसऱ्यांदा स्टोरी घेतली. ए जाऊ नको, गाडी ठोकेल.
हे रेकॉर्ड करायला हवं होतं.
हे तुषार, ए, खरं खरं सांग, टेस्टी बेबी ना?
ए नाही रे बाबा, काय पण काय बोलतो. पप्पा पप्पांचे पण केस एवढेच आहेत त्याच्या.
अबे पप्पांची केस याच्यापेक्षा चांगली आहे.
हा ते आहे, ते जेल बिल लावायचं ना.
मोबाईल घेऊन जाते ना.
डायरेक्ट
घे, काय पिणार घे घे बाहेर.
ए नको.
ए, अरे नको, अरे गणपतीला जायचंय.
मंडळामध्ये गणपती बसवायला.
ते काय पाणी दिलं, पाणीच दिलं मम्मी मी परत तू कोणतं बोलतो पाणी
अरे बापरे, कच्ची.
ही कच्ची.
डायरेक्ट कच्ची. आता झिंगेल बघ कसा. एवढी ओव्हर ऍक्टिंग करू नको.
लय ओव्हर ऍक्टिंग करतो, लय ओव्हर ऍक्टिंग करतो.
शी, शोभत नाही ना.
हे बस बस, पन्नास रुपये कट कर.
धीरज याला ओळखलास ना?
कसा इंग्लिश, इंग्लिश कैसा इंग्लिश?
वही का इंग्लिश बोलत होते त्या दिवशी दादरला. या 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 फक्त या या या
पण
पण कुठे या जेवायला या, नाश्त्याला या, कुठे कुठे या?
संग्राम चौकीला होता.
काकी आम्ही आपलंच घर आहे.
हा हा, येस येस येस.
या या या.
पहिला स्वतःला वाढून घेतलं का?
हा घे.
हे कुठलं आपलं घर आहे, पहिला स्वतःला वाढून घेते.
माझं घर आहे समजलं?
हे ऐसा नहीं करना, चीटिंग करते ते, चीटिंग चीटिंग.
हे मीना, हे इना मीना टीका, तुम्ही तुमचं घ्या आणि द्या की इकडं.
देते की.
त्या बंटीला वाढायचंय ना अजून.
तिचं नाव पण घेऊ नको, समजलं?
तेव्हा तेव्हा तुम्ही घेऊ आम्ही पापड.
हिनाला अहो तुम्ही ठेवा इकडे द्या.
घे.
नको पापड मध्ये नाही, तुम्ही दोन दोन घ्याल सालो नो, बाकीचे
गणपती सोडला रडते.
घे घे आवडून घे, भाजी घे.
अजून यायचे जेवायला.
गणपती सोडला रडते.
हम्म. म्हणजे स्वतःहून काढली होती आणि रडते मुद्दामून आहे.
थांबा, द्या इकडे द्या.
नाही,
काय मला सांग, रिअल मध्ये रडतो, व्हिडिओ कोण काढतं? काय पण तुला पण वाईट वाटतं, तू व्हिडिओ काढतोस मग.
काय झालं?
कसलं वाईट वाटतं ग.
गणपतीचं आपण विसर्जन करतो, I know वाईट वाटतं, पण तू व्हिडिओ कोण काढतं?
येस येस
काढू शकतो.
हा, ज्याला
दिखावा करायचा तर तो व्हिडिओ काढतो.
येस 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 बरोबर बोललीस. त्याला मी तुला बसूनच देणार नाही गाडीवर.
बघायचं, जर पाच जण घेतली असते ना, मी एकटाच गेलो असतो तिकडे.
ये तू जा रे, ये तू जा रे.
तू जा रे. तर मग
हा बसलो, चला चल रे.
पैसे आहेत ना?
नाही तूच देशील.
एवढं देतो.
तू लवकर बाईक सोना चांदी चमन.
बाय सोना.
भारी, आपण सेम हाईट आहे.
भाई मोदक
चल बाय. मम्मीला विचारलं म्हणून सांग.
हा भाई मोदकसाठी लफडे झाले असते ना.
घेऊन येतो बाई परत.
हा भाई एकमेकांची कॉलर धरले असते मोदकसाठी.
माझ्यासाठी ए माझ्यासाठी वेगळा.
चल बाय बाय.
हे थकलं लागले सर.
परेल स्लो लागली ना.
हा स्लो आहे तो पडेल.
जय चिंगा भुंगा.
चढलो एवढ्या चिड्या. आधार दे आधार.
कार्ड, आधार कार्ड
ए
बाहेर बघून ये ना, बघून. कुठं आपटलास? रक्त नाही येते ना?
लागलं मम्मा.
बस ना इथेच. अरे कुठे दोन डिवाइड करतायत?
इथे व्हायचा.
खिडकीची जागा बघा ना.
ए ए दिवा पॅसेंजर पहिले भरवा. आता आम्ही चाललोय घरला. घरला निघालोय आता. बादनाला जाईपर्यंत आठ वाजणार.
परळ गाडीत आहे, सरळ टू परळ लोक घरला जायचं असतात. टांगा पडली.
आई
चलो गोवा. बंटी रडतोय नाही सध्या, तो जगातला सगळ्यात खुश व्यक्ती.
हे मीनाक्षी पाटीचा आहे, टपली मारेल आहे टाकल्यावर.
मारू दे ना, मारू दे.
यांचं बघ काय झालं.
हे बघ, ए ए कॅमेरा इथे मिळव. सत्य नेहमी कडू असत, कटू असत,
कट. हा
तू शकतो
कटू सत्य आहे.
समजून घ्या मन.
भावना,
सध्या झोप नाही झाली पूर्ण, भावना समजून घे. व्यवस्थित जा, घरी जाऊन तार पाठव.
हा प्रॉपर भडजीच वाटतोय.
काय वाटतं?
भडजी
हा कोणत्या अँगलने?
टिक्का बघ त्याचा,
या भटजी ना भटा आहे, भट्या भट्टाचार्य.
भट्टाचार्य.
श्री गणेशाय नमः.
नको.
नारद उवाच.
तुझ्या गावी बसतात ना गणपती घरातल्या? मग याला का नाही घेऊन जात घरी?
ए इकडे आलं नाही, इथे आलं.
तू याला घरी घेऊन नाही, घरी काय नाही घेऊन जात?
पुढच्या वर्षी मी गणपतीला इथे नाही, रुपालीच्या गावाला.
कुठे? रुपालीच्या गावी चाललाय?
हा, तिथे लोक नवीन घर बनवणार आहेत ना. तुम्ही येता, तुम्ही पण चला.
पहिलीच उतरली,
अरे
उडी मारली गेली.
उलटी गेली, उलटी गेली.
अरे
अरे यार
शे.
दिवावाली पब्लिक आहे.
आले आले आले.
आवाज दे, आवाज दे. हात काढ म्हणजे
नाही, आम्हाला वाटलं विसरलीस, एवढ्यातच अजून गेली स्टेशनला आल्यावर विसरलीस.
चल इंटर कान आला.
दिवावाली सोबून दिसते.
आता रड ना थोडे,
हे म्हणजे हात काढ.
ये जुदाई हमसे सही नहीं.
ए चले आगे जा.
बंटी बंटी थोडे चांगले एक्सप्रेशन.
हात काढ ना बंटी.
<laughs>
ते सोडून नाही जाणार, येणारच तिथं. मीनाला मीनाला भावत नाही त्याची.
बाय.
ओव्हर ऍक्टिंग इकडे पण ओव्हर ऍक्टिंग.
जाऊ दे चल.
मैं सख्त लौंडा हूँ. पिघलूंगा नहीं.
तर मित्रांनो, बघत बघत सगळ्यांची मजा घेणार. हा बघा, हा पण झोपला आता, हा झोपलाय, हा झोपला, तो इकडे पोरं मेलच झोप, डायरेक्टली मेल. हा बघा, व्हिडिओ काढून काढून दमला आता, झोपलाय गप्प. चला, आता बाकीचे व्हिडिओ तोच दाखव.
हे उठे, हे उठ, चल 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 चल, पडेल पडेल, चल. अरे चल, पडेल अरे.
झाली उडाली.
झोप उडाली, कसं वाटते?
उडाली का झोप? चाय प्यायला जायचं, चल. झोप अशा प्रकारे याची झालेली आहे.
जास्त नाही आले, जास्त नाही आले, पाच सात सात आठच आले.
काय उडवलं?
मोदक आणले ते.
हा,
मी मी घेऊन आलेलो मोदक.
अक्काचा अक्का बॉक्स ठेवलास तिकडे.
मग
देवा देव पण खुश झाला. तर अशा प्रकारे आम्ही पोहोचलो एल्फिस्टन परेलला.
हा सिनियर असतो रे.
यांची अजून झोप. एल्फिस्टन
सगळ्यांमध्ये डिसेंट ड्रेसिंग माझी,
डिसेंट ड्रेसिंग नाही, आम्ही पण चांगलेच घालून आलोय.
पण मी कसं festival wise festival
festival festival करतोय.
फेस्टिवल वाईज ड्रेसिंग मारायची.
ऐसा फेस्टिवल कुछ नहीं होता है. गणपति दस दिन आएगा तो दस दिन फेस्टिवल रहेगा, तो दस दिन कपड़ा पहनू
किसी के घर पे जाना रहेगा गणपति देखने के लिए तो वैसा तो पहनना पड़ेगा.
तो ये भी तो अच्छा कपड़ा है.
नाही, माझी पाप पाय पण दाखवायचे ना तसेच.
भाई तुझा उपवास आहे,
मग उपवास काय रे?
आमचा उपवास नाही आहे. उपवास नाही म्हणजे ते काय नवस आहे, तुझा नवस आहे.
हा, उपवास आणि नवस मध्ये फरक असतो, जमीन आसमानचा फरक.
उपवासाला पण चप्पल काढून चालतात.
वा वा.
चला आता आम्ही चाललोय कटिंग मारायला, तर आता कटिंग मारताना भेटू.
चल सोबत.
हे ब्रिझरचा नवीन फ्लेवर आलाय.
कोणता?
अरे
डार्क ब्लू.
Lemon crush.
मग घे ना, घे त्याचे त्याचे घे.
हा.
चलो मेरे भाई, चलो मेरे भाई. आज वाचला थोडक्यासाठी.
हा लेट आला म्हणून ना मी लक्ष आपण त्याला घेणार होतो गाडीवर.
हा हा
तुला गाडीवरती घेणार होतो.
अरे ब्रिजरचा नवीन फ्लेवर आहे.
दम आहे का तेवढा?
ए चल.
शी, आम्ही फक्त स्प्राईट वगैरेच पितोय काय.
हा
शिव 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 शिव.
काय पितो
तुझा एक फोटो आहे तो.
तो आता येईल बघ, फुकटवरच येईल.
जोक काहीतरी काला कांदी काय काय काय.
चीन टमाक डमडम.
चल ना, जा ना आता, काय पेट्रोल जाळतो का?
चला आता.
Bye bye.
चला, मी मला पण तिथे जायचं, तिकडून जातो.
हा तेच तेच तेच. चले बाय बाय, सांभाळून जा,
हा चला चल.
Bye bye. तर अशा प्रकारे आपला व्लॉग इथे संपत आहे. बंटी, ओमकार, धीरज, मीना या लोकांना सोडलंय आपण त्यांच्या त्यांच्या दिशेला, आणि मी आणि सौरभ उर्फ मारी चाललोय घरी. आणि जर तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करून सांगा तुम्हाला आवडला की नाही. आणि भेटूया आपण पुढच्या व्लॉगमध्ये. तुला काय बोलायचं आहे? जय हिंद दोस्तो.